महाराष्ट्रात दत्त जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात येते. ऐरोली साईनाथवाडी येथे गेले 10 वर्षापासून मोठ्या प्रमाणात दत्त जयंती विरोधी पक्षनेते विजय चौगले यांच्या मार्गदर्शनाखाली राज कुसाळकर व रोहित कुसाळकर व त्यांचे मंडळ सदस्य यांच्या नेतृत्वाखाली साईनाथवाडी दत्त मंदिरात पालखी सोहळा, आरती व महाप्रसादाचे आयोजन करण्यात येते. संध्याकाळी साईनाथवाडी दत्त मंदिरात कल्पना कुसाळकर व इतर महिलांनी रांगोळी काढून पालखी व पाळणा फुलांनी सजविण्यात आले. पालखी मिरवणूक फटाक्याच्या आतिषबाजी व ढोल ताशाच्या गजरात साईनाथवाडी ते ऐरोली गाव अशी मिरवणूक काढण्यात आली. पालखी मिरवणूकच्या वेळी ठिकठिकाणी स्थानिक महिला, पुरुष व लहान मुलांनी पालखीची पूजा करून दर्शन घेतले. या मिरवणूकमध्ये महिलांनी नाचत गाचत आनंद घेतला. तसेच राज व रोहित कुसाळकर यांनी पालखी खांद्यावर घेऊन दत्त मंदिरात आल्यावर आरती करून पूजा केली. कार्यक्रम प्रसंगी मोठ्या प्रमाणात महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. जवळपास 4000 पेक्षा वर स्थानिक नागरिकांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. त्यात महिला, पुरुष, लहान मुलांचे समावेश होते. नागरिकांनी व भक्तजनांनी रांगेत उभे राहून महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी देवा प्रतिष्ठान मंडळ, देवीदास चौगले गोविंदा पथक, साईनाथ मित्र मंडळ व स्मृती क्रिकेट संघाचे पदाधिकारी, कार्यकर्ता व सदस्य यांनी या कार्यक्रमाला आपली उपस्थिती दर्शवली व महाप्रसादाला आपला हातभार लावला. महाप्रसादासाठी आलेले सर्व स्थानिक नागरिकांनी मंडळाचे आभार मानले. मंडळाच्या मान्यवरांनी ऐरोली वार्ताला दत्त जयंती निमित्त दिलेली प्रतिक्रिया.
मनुष्य रूपी गुरु लाभला चराचरा. जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीपाद वल्लभ दिगंबरा. गुरु बघ सांगे, गुरु बघ सांगे गुरुचे लक्षण, गुरुचरिताचे कर पारायण. गुरु बघ सांगे गुरुचे लक्षण, गुरुचरिताचे कर पारायण. नदी वाहे काळ चाले चालवी गुरु, भिडे लाट तरी नाव वल्हवी गुरु. नदी वाहे काळ चाले चालवी गुरु. भिडे लाट तरी नाव वल्हवी गुरु. गुरु उभा पाठीशी तर भव भय चिंता हरू.
साईनाथवाडी येथे दत्त जयंती आम्ही सतत गेले 10 वर्षापासून करत आहोत आणि आम्हाला लोकांचाही चांगला प्रतिसाद मिळतो. आमची जेव्हा पालखी निघते तेव्हा साईनाथवाडी, छत्रपती कॉलनी, ऐरोली गाव हे एवढे आम्ही फिरून येतो. पण आम्हाला सगळ्या बायका जिथे जिथे छत्रपती कॉलनीमध्ये प्रत्येक बायका येतात, आरती करतात, म्हणजे जिथे जिथे आम्ही जाऊ तिथे तिथे. आणि मग लास्टला मग आमच्या इथे दत्त मंदिरात येतो, तिथेही आमची आरती होते आणि मग महाप्रसादाचा सुरुवात होतो. दत्त जयंती आम्ही जसं गेले 10 वर्ष राबवत आहोत तेव्हापासून आम्हाला लोकांचा इतका प्रतिसाद मिळतो ना, भरपूर लोकांचा प्रतिसाद मिळतो आणि आमचा हा दत्त जयंती खूप चांगल्या प्रमाणे.
दरवर्षी दत्त जयंती साजरी करतो आहोत. हे आमचं 10वं वर्ष आहे आणि दत्त जयंती साजरी करताना आम्ही नेहमी लोकांचाच विचार करतो. आमच्याकडे समाजकार्य बऱ्याचपैकी होतं आहे. या वर्षी आम्ही काय केलेलं की दत्त जयंतीची जी दत्त जयंती आहे तर सकाळी आम्ही पूजापाठ केलेला आहे बऱ्यापैकी आणि इथे स्वामी समर्थांचं पाठण पण केलेलं आहे आणि त्यानंतर आम्ही भंडारा करतो, जो दरवर्षी आम्हाला लोकांकडे चांगला प्रतिसाद मिळतो आणि त्यांच्या प्रतिसादामुळे आम्हाला खूप उत्सुकता येते हे सगळे प्रोग्राम राबवण्यासाठी आणि करण्यासाठी. त्यामुळे आमचे तरुण मित्रमंडळ जे आहे, देवीदास चौगुले प्रतिष्ठान आहे, साईनाथ मित्रमंडळ पण थोडाफार आम्हाला प्रतिसाद मिळतो. बाकी जो तरुण वर्ग आहे ती आमच्यासाठी ऊर्जा आणि स्फूर्ती ठरते की दिवसेंदिवस आमचा उत्साह हा दत्तजयंती साजरा करण्यामध्ये मला आनंद मिळतो आहे आणि असंच कार्य आम्ही करत राहणार आहोत. यामागे जे देवीदास चौगुले यांनी जी प्रेरणा दिलेली आहे आम्हाला आणि आमच्या तरुण वर्गांना, त्यातनं आम्ही पुरेपूर प्रयत्न करतो त्यांना भाव द्यायचा आणि आमच्या पाठीशी आदरणीय विजयदादा चौगुले यांचा नेहमीच आशीर्वाद असतो, नेहमीच पाठिंबा असतो. तर त्या उत्साहानेच आम्ही जे करतो हीच एक पोचपावती आहे देवीदास चौगुले यांना त्यांच्या स्मरणार्थ आणि विजयदादा चौगुले यांना. दत्तकृपेने आज त्यांना एवढं मोठं पद मिळालेलं आहे. वडार समाजाचं नाव त्यांनी बऱ्यापैकी पूर्ण महाराष्ट्रात, पूर्ण देशात गाजवलेलं आहे. आम्ही त्याचप्रमाणे प्रयत्न करू की आमचाही त्यात थोडाफार खारीचा वाटा मिळेल आणि ह्या अशा काही सामाजिक कार्यातून देवीदास चौगुले आणि सुनील चौगुले आणि विजयदादा चौगुले यांचं नाव कसं मोठं करता येईल त्यासाठी.
दरवर्षीप्रमाणे साजरा होणारा हा दत्त जयंतीचा सोहळा अतिशय सुंदर आहे. सर्व भाविक मनोभावे आपली सेवा इथे प्रदान करतात आणि संपूर्ण चौगुले परिवारातर्फे हा जो काही कार्यक्रम आयोजित केला जातो तो अतिशय सुंदर आहे. आणि इथे जे सगळ्या भाविकांची गर्दी होते, सगळ्यांच्या इच्छा पूर्ण होतात. तर ऐरोलीमध्ये होणारा मला वाटतं हा सर्वात भव्य कार्यक्रम आहे आणि मीही दत्तचरणी अशीच इच्छा व्यक्त करते की दरवर्षीप्रमाणे उत्तरोत्तर हा कार्यक्रमाची रंगत अधिकाधिक वाढत जाईल.
मनोगत म्हणजे दरवर्षाच्या सालाप्रमाणे नक्कीच आमच्या ऐरोलीमध्ये साईनाथवाडीमध्ये असलेला हा दत्त जयंतीचा सोहळा नयनरम्य आणि खूप आनंददायी असतो. आणि या दत्त सोहळ्यासाठी कल्पनाताई आणि राज सरांनी जे घेतलेलं जे सहकार्य आहे त्यांच्याविषयी असलेलं त्यांचं सगळं साईनाथ मंडळांचं आम्ही आर्थिक हे करतो, त्यांचं मनोगत व्यक्त करतो. त्यांनी केलेलं कार्य हे अनगिणित, त्याचं मोल करू शकत नाही. आणि हा साईनाथवाडीतला सगळ्यात मोठा सोहळा कल्पनाताई आणि राज सरांनी केलेलं सहकार्य.